हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे माझ्या सर्व गोड ताईंचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर इथे भाजीपाला आणला होता त्यांनी, गावात बाजार होता मंगळवारचा, तर काल भाजीपाला आणलेला होता. तर खूप छान ताजा ताजा भाजीपाला होता. त्यामध्ये शेवग्या शेंगा होत्या, काकडी होती, टोमॅटो होते आणि कारले होते, कोथिंबीर आणि फुलगोबी होती, चवळीच्या शेंगा होत्या. असा सारा खूप सारा भाजीपाला होता, हिरवी मिरची होती. तर खूप छान ताजा ताजा भाजीपाला होता. तर म्हटलं चला आता पन्नीतून बाहेर काढून घेऊया. तर इथे मी टोमॅटो धुवून घेतले होते आणि काकडी धुवून घेतली होती. तर मिरच्या, हिरव्या मिरच्या नाही घेतल्या, कोथिंबीर नाही धुतला आणि हिरव्या मिरच्या पण नाही धुतल्या, कारण ते खराब होते धुतल्यानंतर पाणी लागल्यावर. तर जसं आपल्याला भाजीला घ्यायचं तसं धुवून काढायचं आहे नंतर. तर इथे कारले पण खूप छान होते, ताजे ताजे, म्हणजे व्हाईट कलरचे आणि हिरवीगार अशी चवळी होती. तर खूप सारा भाजीपाला, तर 300 रुपयात एवढा भाजीपाला आणला होता त्यांनी. तर शेवग्या शेंगा पण खूप छान. तर मी शेवग्या शेंगाची भाजी करणार आहे. तर शेवग्या शेंगा मी कापून घेतल्या आणि त्याची साल काढून घेतली आणि धुवून घेतल्या. तर इथे खोबरं आणि शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ घेतली थोडी. आणि नंतर मी त्यामध्ये मी जे घरचे रेडीमेड मसाले असतात, अंबारी मसाला, गरम मसाला, ते मी यामध्ये ॲड करणार आहे. तर आणि कांदा भाजून घेतलेला होता. तर इथे मला ते शेंगा वाफून घ्यायच्या होत्या, त्यामुळे मी थोडंसं कढईमध्ये तेल टाकलं आणि त्यामध्ये तेल तपल्यानंतर थोडी मोहरी टाकली आणि मोहरी छान तडतडल्यावर तर इथे कांदा भाजून घेतला, एकीकडे कांदा भाजण्यासाठी ठेवला आहे. तर मोहरी छान तडतडले आहे इथे. तर त्यामध्ये मी हळद टाकली आहे थोडी आणि पाणी टाकून घेतलं आहे. आणि त्यामध्ये पाणी टाकल्यानंतर शेंगा टाकून घ्यायच्या आहे आणि छान वाफून घेतल्या आहे ते शेंगा. तर माझ्या हातात एका हातात कॅमेरा म्हणजे मोबाईल होता, त्यामुळे थोडं पाणी माझ्या साईडनं सांडलं आहे थोडं माझ्याकडून. आणि येथे मी शेंगा टाकून घेतल्या आहे, थोडं मीठ पण टाकलं आहे मी चवीपुरतं. यामध्ये पण टाकायचं आहे आणि जे आपण वाटण वाटतो त्यामध्ये पण टाकायचं आहे थोडे. तर इथे मी कांदा भाजून घेतला आणि इथे हरभऱ्याची डाळ, शेंगदाणे, खोबरं हे सर्व मी भाजून घेतलं. आणि जेवढं तिखट लागतं आपल्या भाजीला, 2-3 जणांची भाजी तर तिखट आणि गरम मसाला, अंबारी मसाला मी मिक्सरमध्येच वाटून घेतला आहे. त्या जे तिखट काढलं त्याच्यासोबतच. तर इथे छान वाटण असं बारीक करून घेतलं आहे मिक्सरमध्ये. तर कढईमध्ये, ज्या कढईमध्ये शेंगा वाफून घेतल्या त्याच कढईमध्ये मी ते फोडणी देणार होते. तर ते शेंगा काढून घेतल्या आणि तेल गरम करण्यासाठी कढईमध्ये ठेवलं. त्यामध्ये लसूण टाकला. लसूण छान ब्राऊन होईपर्यंत म्हणजे तळला आणि त्यानंतर मी ते जे वाटण वाटलं होतं तर ते मी यामध्ये टाकून घेतलं. तर त्याला छान परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. आणि ते हिरवा कोथिंबीर होता छान, तर तो बारीक चिरून घेतला मी, धुवून घेतला स्वच्छ आणि बारीक चिरून घेतला. तर इथे जे वाटण होतं ते परतून घेण्यासाठी टाकलं होतं, ते छान त्याला तेल सुटलं होतं. आणि नंतर मी त्यामध्ये शेंगा टाकून घेतल्या आणि जे पाणी होतं त्या शेंगासोबत टाकलेलं वाफवण्यासाठी ते यामध्ये टाकून घेतलं. आणि इथे छान उकळी आल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर टाकून घेतला. तर बघू शकता तुम्ही किती छान भाजी झालेली आहे, खूपच टेस्टी. मी याच पद्धतीने करत असते, जेव्हा आपण करत असते मी ते तेव्हा याच पद्धतीने करत असते. तर खूप छान टेस्ट होते. यासोबत ज्वारीच्या भाकरी नाहीतर बाजरीच्या भाकरी खूप छान लागतात आणि नाहीतर गव्हाचे. इथे झाली आहे माझी भाजी तयार. 2023मध्ये आम्ही जम्मू काश्मीरला गेलो होतो. तर पुढे श्रीनगरला पण गेलो होतो. तर तिथं वैष्णोदेवी असं जम्मू काश्मीरला वैष्णोदेवीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर आम्ही श्रीनगरला गेलो होतो. तर एक दल आहे तिथलं श्रीनगरमधलं, तर ते पण बघितलं होतं आम्ही. बोट हाऊस आहे जे श्रीनगरमध्ये आहे, तर ते पण बघितलं होतं, खूप छान आहे. आणि नंतर गुलमर्ग आहे श्रीनगरमधलं, तर तिथे पण गेलो होतो. खूप छान, खूप सारं बर्फ आहे तिथे आणि खूप छान आहे पाहण्यासारखं. बेताब व्हॅली, सोनमर्ग असे ठिकाणं छान ठिकाणं आहेत तिथले, तर ते बघितले होते. आणि त्या अगोदरचे फोटो आहे आग्र्यामध्ये काढलेले आम्ही. ताजमहल आहे तिथले फोटो. आणि हे आहे हॉटेलमधले आणि पहलगाममधले पण आहे हे घोड्यावरचे. खूप बर्फ होतं, त्यामुळे थंडी पण वाजत होती. तर असं म्हणजे स्वेटर घालूनच ठेवावं लागत होतं, डोक्यामध्ये टोपी आणि स्वेटर. तर आमची मुलगी पण होती सोबत, तर तिला ते मास्क लावलेलं होतं तोंडाला. खूपच थंडी होती, त्यामुळे सर्दीची भीती वाटत होती.
तर तुम्ही बघू शकता किती छान, खूपच छान होतं. 15 दिवस टूर होता आमचा तिकडे. तर असे.